ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे सध्या माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. माझ्या घातपाताची सुपारी धनंजय मुंडे यांनीच दिलेली असं सुद्धा ते म्हणतायत. काय सांगाल?
हे बघा, मनोज जरांगे नावाचं चिलट बावचळ आहे, त्याला धनंजय मुंडेला त्याची सुपारी द्यायची काय गरज आहे? त्याच्या कर्माने ती एक दिवस मरणारच आहे, त्याच्या सुपारी द्यायची काय गरज आहे? त्यांनी आती केलं, त्याची एक दिवस माती होणारच आहे. उगा फक्त आज काय चाललंय किंवा मराठा समाजामधलं अस्तित्व संपलंय, मराठा समाजामध्ये कोणी विचारायला तयार नाही. आणि पुन्हा दुसरी राहिली गोष्ट, आमचे मित्र, आमचे सहकारी प्राध्यापक लक्ष्मण हाकेंना Y+ सुरक्षा मिळाल्यापासून जरांगेला येत नाही झोप. त्याला वाटतं मग मी तर मोठा आहे त्याच्यापेक्षा, मला Z+ सुरक्षा मिळाली पाहिजे. फक्त Z+ सुरक्षेसाठी समाजामध्ये दहशत निर्माण करण्यासाठी, गावगाड्यात फिरण्यासाठी अशी यंत्रणा दिसली पाहिजे. म्हणून कुठतरी धनंजय मुंडे साहेबांवर आरोप करायचा, मला मारण्याची धमकी दिली, मला कुठं आता याला मारण्याची धमकी दिली, ते कोणाची काय रेकॉर्डिंग झाली मग तू पण पकडलेले लोक कोण येतं, याचे जुने सहकारी. अरे यांनी त्याला त्या काळी त्रास दिलेला आहे, त्या लोकांना फसवलेलं आहे, म्हणून त्यांनी ते कुठाना केलेला असेल. परंतु याच्यापाशी एवढी यंत्रणा असताना याच्यापाशी वाळू माफिया आहेत, मटका माफिया आहेत, गुटखा माफिया आहेत, दारू माफिया आहेत, शेकडो रिव्हॉल्वर्स असणारे म्हणजे अवैध रिव्हॉल्वर्स असणारे लोक याच्या आसपास आहेत. याला कोणाला मारायची याला हिंमत आहे का? याला कोणी मारू शकत नाही ना. परंतु फक्त ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं. मागच्या काळात भुजबळ साहेब असतील, भुजबळ साहेबावर बोलायचं, मधल्या काळात पंकजाताईवर बोलला, त्याच्यानंतर वडेट्टीवार साहेबावर बोलला आणि आता धनंजय मुंडे साहेब. कारण की मोठा नेता पकडला, यांनी काय भूमिका घेतली, अंजली दमानिया मॅडम सारखं मोठ्या नेत्यांना टार्गेट केलं ना तर आपली प्रसिद्धी वाढती, आपल्यावर मीडिया येते, मग तिकडून ते काय बोलले की लगेच इकडं पुन्हा मीडिया येते. हे मीडियामध्ये जिवंत राहण्यासाठी आणि कुठेतरी प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि स्वतःला समाजाला भावनिक करून जे पांगलेला समाज आहे ते पुन्हा गोळा करण्यासाठी केलेला केविलवाना प्रयत्न आहे. बाकी त्या चिलटाला कोणी मारीत नाही, त्याला कोणाला मारायला बंद पडलं नाही. आणि ओबीसी त्याच्यासारखे बिनडोक नाहीत त्याला मारीत बसायला. ओबीसी ओबीसीच्या कामात व्यस्त असतात. ओबीसी समाज गरीब आहे आणि ओबीसीचे नेते सुद्धा इतके याच्यासारखे खुंकार नाहीत. आणि खरं तर जरांगे गुंड आहे, जरांगेने बीड जाळलं, जरांगेने अनेक मायक्रो ओबीसीच्या लोकांवर मारहाण करून त्यांच्यावर हल्ले केले. माझ्यासारख्या आंदोलकाची गाडी जाळण्याचं काम जरांगेच्या निकटवर्तीयांनी केली, म्हणजे जरांगेच्या सांगण्यावरूनच केली. मग त्याच्यामध्ये खरं तर मी तर म्हणतो जरांगेच्या अगोदर नार्कोटिक्स झाली पाहिजे, कारण की माझी गाडी अगोदर जाळली, त्याच्या अगोदर त्यांनी बीड जाळले, मग बीड कोणी जाळले याच्यासाठी जरांगेची नार्कोटिक्स होणं गरजेची, ब्रेन मॅपिंग चाचणी होणं गरजेची आहे, गाडीच्या संदर्भात झाली पाहिजे आणि नंतर त्याच्यातून दूध का दूध पाणी का होईल. परंतु उठलं की धनंजय मुंडे, उठलं की पंकजा मुंडे, उठलं की भुजबळ साहेब, उठलं की वडेट्टीवार साहेब, अरे याला काय याच्या आईने काय बोळात द्याला काय ओबीसी नेत्यांना शिव्या शाप द्यायचा? हे अति झालंय, आम्ही ओबीसी खपून घेणार नाहीत.
म्हणजे केवळ हे तुम्ही म्हणल्याप्रमाणे सुरक्षेसाठी आणि प्रसिद्धीसाठी असं वाटतंय?
यस, फक्त सुरक्षेसाठी आणि प्रसिद्धीसाठी, कारण की ह्या जरांगेनी मराठा समाजाला सपशेल फसवलंय. ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीचं नुकसान झालंय, परंतु काय साध्य करणार आहे? तर फक्त आमच्या आरक्षणातल्या जागेवर तुम्ही आमचं नुकसान करता, परंतु ओबीसीनं ठरवलंय ओबीसी येणाऱ्या काळात ओबीसीला मतदान करणार आहे, त्यामुळं ओबीसी आता सुज्ञ ओबीसीला मतदान केल्यानंतर ओबीसीचे निवडून येणार. आणि येणाऱ्या काळात तुम्ही आम्हाला आज पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये जाण्यापासून रोखता, तर आम्ही तुम्हाला Vidhansabha, लोकसभेत जाण्यापासून थांबवण्याचं काम करणार. यावेळेस तुमच्या आम्ही 18 आमदार कमी केलेत, आमचे 39 आमदार वाढलेत. पुढच्या वेळेस तुमचे 100 आमदार आम्ही कमी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आम्ही Maharashtra भर फिरू आणि ह्या जरांगेनी जे जातीवाद केला ते आमच्या लोकांना जागं करण्याचं आम्ही काम करू आणि येणाऱ्या काळात 100 आमदार आमचे वाढतील. परंतु याच्यामुळं जे गोर गरीब मराठ्यांना हे म्हणतो ना, माझे गरीब लेकरं, माझे लेकरं, मग यांनी गरीब लेकराचं वाटोळं केलं ना. गरीब लेकराला कुठं Vidhansabha लढायची, गरीब लेकराला कुठं जिल्हा परिषदेला उभा राहायचंय, हे उभा कोणाला राहायचंय? निजामी मराठ्यांना. परंतु यांनी विस्थापित मराठ्यांचं वाटोळं केलंय, गोरगरीब मराठ्यांचं वाटोळं केलंय. त्यांना शिक्षणात आरक्षण चांगलं EWS मधून मिळत होतं, SEBC मधून मिळत होतं. अरे पण या मूर्खामुळं अतिशय म्हणजे यांनी याच्या हट्टामुळं EWS गेलं, SEBC गेलं आणि हे OBC मध्ये घुसल्यामुळं आजची जर परिस्थिती अशी निर्माण झाली की OBCचा कट ऑफ जर पाहिला तर ओपनचा आणि OBCचा सारखा आहे, आणि तुम्ही जर EWSचा कट ऑफ पाहिला तर SCच्या आणि EWSचा कट ऑफ एका लेवलला आहे. म्हणजे SC इतके SC समाजाच्या तुलनेमध्ये EWS अतिशय फायद्याचं होतं, परंतु याला त्यांनी फायदा सोडला, गोरगरीब मराठ्यांचं नुकसान केलं आणि ह्या निजामी मराठ्यांकडून पैसे घेऊन, खोके घेऊन यांनी जमिनी घेतल्या. यांनी आता कितीतरी लोक सांगितले याच्याकडे अमाप संपत्ती यांनी गोळा केली निजामी मराठ्याकडून पैसे घेऊन आणि कुठेतरी विस्थापित मराठ्यांचं वाटोळ केलंय. मला तर वाटतं गरीब मराठ्यांच्या पोरांनी याच्या बुटाडात शेणाने भरलेलं बुटाडात ते थोबाडात घातलं पाहिजे, याचं तोंड हाणलं पाहिजे, तर येणाऱ्या काळात ह्यो शांत बसेल, नाही तर ह्यो याची वटवट वटवट कुठलीच अक्कल नसलेला अक्कल शून्य माणूस आहे. त्याच्यामुळे खरं तर याच्याकडे मीडियाने सुद्धा लक्ष दिलं नाही पाहिजे. हे याच्यावर आरोप करीन, त्याच्यावर आरोप करीन, काय भोकायचं तर भोक मानायचं की आपण त्याचं दुर्लक्ष केलं पाहिजे.
बरं, ते म्हणतायत की आरोपींचा जबाब दिल्यानंतरही त्यांना अटक का होत नाही, म्हणजे जालन्याचे पोलीस धनंजय मुंडे यांना का अटक करत नाही?
हे बघा, ते पोलीस प्रशासनाचा तपासाचा भाग आहे, ह्यो काय त्यांचा मालक नाही. त्यांनी कसा तपास करायचा, त्यांच्यामध्ये त्यांना तथ्य काय वाटतंय नाही वाटतंय, त्यांच्या लक्षात आलं असेल जरांगेचा डाव्या आणि हा रचलेला जरांगेचे जुने सहकारी म्हणजे जरांगेने त्याला काहीतरी देऊन त्याच्यात प्लॅन केला असेल, धनंजय मुंडेचं नाव घ्या म्हणून सांगितलं असेल. आणि राहिलं विशेषतः जरांगेचा तपास का करत नाहीत, मग आम्ही हे बी आरोप करू शकतो गृह विभागावर, पोलीस प्रशासनावर, गृहमंत्र्यावर की मग जरांगेची जी हे लागली होती, SIT लागली होती, ती का रद्द केली? त्या माकडाची SIT पुन्हा लागली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. त्यांनी जे बीड जाळले त्याच्या संदर्भात त्याच्या अनेक सहकार्यावर गुन्हे दाखल आहेत, त्यांना का अटक केलं नाही? त्याच्यामध्ये जरांगे तर खरं मुख्य आरोपी आहे. आंतरवाली सराटीमध्ये शेकडो पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यावर दगडफेक केली, त्याच्यामध्ये अनेकांचे हात मोडले, कोणाचे डोके फुटले, त्यामध्ये 307 पेक्षाही गंभीर गुन्हे आहेत. त्याचा मुख्य आरोपी जरांगे. मग जरांगेला पोलीस प्रशासनाने अगोदर उचललं पाहिजे आणि नंतर धनंजय मुंडे दोषी असले तर धनंजय मुंडेला उचलू द्या, परंतु मूळ दोषी अगोदर कोण आहे? बीड कधी जाळलं त्याला 2 वर्ष झाले, मग जरांगे रस्त्यावर काय करतो? जरांगेच काय काम आहे? पोलीस प्रशासनाने ह्या बिंडोक असणाऱ्या, छपरी असणाऱ्या जरांगेला तात्काळ उचललं पाहिजे. याची SIT पुन्हा तात्काळ लागली की माझी गृहमंत्र्याला विनंती, याची SIT तात्काळ सुरू करा, ह्या बिंडोकाचा आवाज बंद करा. हे जाती जातीत तेढ निर्माण करण्यासाठी, याला याच्या परिस्थितीसाठी जातीत वाद लावायचा, याला बाकी काय घेणं देणं नाही. त्यामुळे याला तात्काळ SIT लावा, याची नार्कोटेस्ट करा. माझी गाडी जाळण्या प्रकरण असेल, बीड जाळण्या प्रकरण असेल, गोरगरिबावर हल्ले करण्या प्रकरण असेल, आंतरवाली सराटीच्या दगडफेकीमध्ये याची जर नार्कोटेस्ट केली ना, तर या सगळ्या गोष्टीचा मुख्य आका जरांगे आणि याला तात्काळ बंद खोलीमध्ये, बिनभाड्याच्या खोलीमध्ये टाकण्याची वेळ आली तरच तो शांत राहील आणि हे राज्य शांत राहील, समाजामध्ये एकोपा राहील, नाहीतर हे राज्य अशांत करत राहील आणि जाती जातीत भांडणं लावत राहील.
तर नक्कीच आपण पाहतो की हे होते ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे. मराठा आंदोलक मनोज जरांगे हे केवळ प्रसिद्धीसाठी आणि सुरक्षेसाठी करत असल्याचा सुद्धा टोला जो आहे तो नवनाथ वाघमारे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना लगावलेला आहे. त्यामुळे त्यांची सुद्धा नार्को टेस्ट करण्याची मागणी जी आहे ती नवनाथ वाघमारे यांनी केलेली आहे. शिवाय जी SIT रद्द झाली ती पुन्हा एकदा लागू करण्यात यावी अशी देखील मागणी आता नवनाथ वाघमारे यांनी केलेली आहे. दीपक पालवेसह मी रामनाथ ढाकणे, TV9 Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.